मी विजय मोडवे. आपण अ, जी गावातल्या लोकांच्या मुलाखतीची मालिका सुरू केलेली आहे त्याच्यातली आजची मुलाखत आहे आपल्या गावातील ज्येष्ठ व्यक्ती दिलीप वायाळ यांची. तर प्रथमतः मी अ, वायाळ साहेब आपलं मुलाखतीमध्ये स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपलं संपूर्ण नाव आणि अ, थोडक्यात ओळख करून द्या तुमची.
नमस्कार, स्वागत. मी दिलीप विठ्ठल वायाळ, गाव साकोरे.
हं.
शाळा शिक्षण पहिली झालेली फक्त.
तुमचं साधारणपणे वय किती आणि तुमचं जन्माचं साल तुम्हाला माहिती?
सत्तर. नाही सांगता येत.
सांगता येणार नाही. तुमचं साधारणपणे तुमच्या लहानपणी आपल्या गावामध्ये शाळा होती का?
होती.
त्याचे काय किस्से, म्हणजे तुम्ही पहिलीच्या वर्गात गेले आणि नंतर गेले नाही, हा काय झालं नाही?
हा, नाही गेल्यानंतर परिस्थिती अशी नाजूक असल्यामुळे नाही जमलं.
हम्म, हम्म. तुम्ही आता काहीतरी सांगत होते तुमच्या आजोबा गेले आणि तुम्ही शेती करायला सुरुवात.
हा, मग ते शेती करायला सुरुवात केली. आजोबा गेले त्याच्यानंतर मग हेच झालं.
हम्म. तुम्हाला त्या काळातले कोणी शिक्षक वगैरे आठवते का पहिले गेले?
हा, फले गुरुजी होते, पडवळ गुरुजी होते.
हा, कोणते शिक्षक? पहिले आपल्या
हा,
त्या काळात शेती कशा पद्धतीने केली जायची साधारण?
आपली बैल शेती,
आणि कोणती कोणती पिकं होती तुमच्या लहानपणाच्या काळात?
पिक गहू, बाजरी, हुलगे, मठ, हे बटाटे, कांदे, लसूण सगळे व्हायचे, पण मोठ्यांवरती.
आत्ताची शेती आणि त्यावेळेची शेती याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
नाही नाही, पहिल्यांदा जी पहिली शेती जी होती ती थोडी याच्यात करायची, पण ती मजबूती असायची.
हा.
की आता किती गाव भर केलं त्याला काय चव नाही.
हं.
बैलाची शेती बैलाची शेती, अवजाराची शेती धडाची नाहीये.
त्या काळातली जुनी माणसं, गावातले कारभारी वगैरे तुम्हाला कोणते आठवत?
सगळेच कारभारी, पण मोजके असायचे नेमके, पण ते ठराविक.
म्हणजे नाव नाव ते
हा, अं, त्याच्यामध्ये गणपत सुखाची गाडी असायची, ठकूजी आणाची मोडवी असायची, विठ्ठल पार प- पाराची गाडी असायची, भिका लोट असायची, मग अशी जुनी लोक असायची ठराविक.
त्यांचं कसं काम चालायचं म्हणजे त्या काळात?
त्यांचं अगदी ते पाच जण बसले तर अख्खं गाव मुठीत दाबीत होते आणि त्याचं ऐकत होते.
हा. म्हणजे निर्णय घेतला म्हणजे निर्णय घेतला, हा, त्याच्या पुढे कोणी बोलायचं नाही.
निर्णय झाला, बोलणे नाही. जरी भावकीचा काही प्रश्न झाला तर ते त्याचा त्याचा तो माणूस ते बरोबर ती हँडल करीत होता.
हम्म. म्हणजे कळालं नाही भावकीचा म्हणजे.
आता समजा गाडी गाडी गाड्यांची गणपत सुखाची, मोडव्यांची टकूजी आणायची, गावकीचा काही प्रश्न आला तर देणे घेण्याचं काय बाप- गाव खाती जर आलं वर्गणी वगैरे तर ते गावाच्या गावामध्ये ते ह्याचा त्याचा त्याला उन्नत बाजू एकामेकाचा त्याची पडून देत नव्हती.
हा. हम्म. हम्म. वर्गणी वगैरे. हा. म्हणजे त्या जात्याचा जो कारभारी आहे त्याने ती संपूर्ण जबाबदारी घ्यायची, शंभर टक्के वसुली करून द्यायची, शंभर टक्के सगळं करून द्यायचं.
जबाबदारी घ्यायची. हा, पद्धतशीर. हा
त्या काळात तुम्हाला आठवतंय हे जुनं मंदिर अं, च्या अगोदर आपल्या भैरवनाथ होतं जुनं मंदिर आठवतं का?
हा, इलायची कौलाचं होतं.
नाही, त्याच्या अगोदरच
त्याच्या अगोदरच ते नाही आठवत, पांडुरंगाचं आठवत आहे.
म्हणजे हा अं, जीर्णोद्धार झाला तुमच्या समोर झाला आता झालं.
त्या काळातली शेती कशी होती हा प्रश्न होता माझा.
अहो शेती उत्तमच होती त्यावेळेला, सगळी पिकं असायची.
पिकं कोणती कोणती तरी सगळे म्हणजे प- पोरांना कळणार नाही सगळे कोणती.
बटाटे होते, कांदे होते, अं, लसूण असायचा, अं, तुम्हाला गहू हरभरे असायची, सगळे पिकं, अं, लाल मिरची असायची आपली गावठी, हा फरफटी पाडून लावायची पद्धतशीर, त्याच्यामध्ये सगळं कडधान्य असायचं.
हा हा हा. गावठी लाल मिरची.
बडीशेप असायची, ओवा असायचा तुमचा, म, बाळशेप असायची, मेथी असायची, धना असायचा, भेंडी वगैरे सगळे पदार्थ जे भाजीपाल्याचे असायचे तेवढे त्याच्यामध्ये लावित होते शेतकरी.
म्हणजे आपल्याला भाजी घ्यायला बाजारात जायची गरज नव्हती, प्रत्येकाकडं ती भाजी असायची.
सगळे नव्हती, भरपूर असायची.
तो काळ आता गेलाय.
केलाय.
आता नवीन शेतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? ही नवीन जी शेती चालली आता त्याच्यात काय प्रॉफिट नाही, म्हणजे हे करून फायद्यातच नाही काय, उगाच रासायनिक खत फवारण्या.
गद्द मजुरी, काहीच नाही, काहीच नाही. पहिली पहिली जी होती तीच शेणखत असायचं, शेणखतामध्ये जमीन अगदी मजबूत पिकायची सगळं.
हम्म.
याच्यात काय आहे?
हम्म. रासायनिक खतात
रसायन आलं, सगळं सगळं संकरितच आले, गावठी पदार्थ हे राहिलेच नाही.
बियाणे पण सांगतो
सगळं सगळं माझ्या माहितीप्रमाणे आजही मी सांगतो, दोनच पदार्थ माझ्या आवडीचे याच्यामध्ये फक्त गावठी दिसतात, तांदूळाची भाजी आणि देठ.
कोणते? तांदूळ जण देत राहिला, बाकी सगळे गेले, ते भाज्या पण गेल्या जुन्या.
देठ, बाकी सगळं आपले. आता ता सगळं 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 संकरित आले, त्याच्यामुळे शरीराला कस राहिला नाही काहीच.
हम्म. आता नवीन पिढी आपल्या गावात जी शेती करते त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हम्म. काय त्याला काय सल्ला द्यायचा, आता ज्याची त्याच्या पद्धतीने ते करू शकतात.
नाही पण नाही पण तुम्हाला काय मत आहे, बी कुठली पिकं घेतली पाहिजेत, काय केलं पाहिजे?
हम्म? नाही, ते आता हवामानच सगळं बिघडत चाललेलं आहे, त्याच्यामुळे काही सांगता येत नाही ना आता.
हम्म. हम्म.
पहिलं वातावरण त्यावेळेस वेगळं होतं, आताचं वातावरण वेगळं झाले.
हम्म.
जशी प्रजा बदलत चालली तशी ईश्वरही बदलत चाललाय.
हम्म. आता गावामध्ये ज्यावेळेस आपण अं, पाहतो, आता एक गावात आता मी असेल किंवा अनेक आपल्या गावात पण कारभारी मंडळी काम करतात, हा थोडासा म्हणजे वाकडा प्रश्न आहे की ही जी मंडळी काम करतात ते बरोबर काम करतात, ते एका चुकीत चुकतंय त्यांचं काय
हम्म. हम्म. नाही, काम केलेलं कामाच्या बाबतीत कोण काय नाव ठेवणार, काम केलेलंच आहे.
काम चांगलं आहे त्यांच्याबद्दल काय काय त्यांच्याबद्दल काय सांगता येईल?
चांगल्याला चांगलंच म्हणावं लागेल. नाही नाही, चांगल्याला चांगलंच म्हणावं लागेल, पद्धतशीर आहे.
सगळं व्यवस्थित चाललं. आता या आता गावामध्ये जी पिढी आहे, त्यांना तुम्ही काय जुन्या आठवणी सांगू शकता की?
हा, काय नाही बा, आता हे समजा बाबा सुधारणा बरीचशी झाली. पहिले तर आता परिस्थिती त्यावेळेला तशी असल्यामुळं ती मंदिर तशी असायची, पण प्रगती वाढत गेली, उत्पन्न वाढत चाललं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीची प्रगती झाली, सगळे डेव्हलप वेगळाच झालाय चांगला.
हम्म. हम्म. पूर्वी क- ज्यावेळेस काकडा चालायचा त्यावेळेस साधारण किती लोक असतील काकडा?
त्यावेळेला आम्ही असायचो स्वतः, काठी असायची.
हा हा काकी.
हा, आम्हाला आता आजची एकादशी, आज सकाळी आम्ही पहाट या टायमाला काकड्याला यायच्या अगोदर पहिले नदीहून आंघोळी करून वडी पाण्यामध्ये सोडून येत होतो.
हा हा.
आजला कुठे वडी,
हो- होडी सोडायच्या पाण्यामध्ये, तिचा दिवा लावायचा.
हा हा आंघोळ आजही केली का त्यावेळेला वडी सोडायची.
हा,
परत ज्या वेळेला आपण काकडा समोर ते त्यावेळेला परत पालखी ती जायची, ती परत वडीत मध्ये पाणी सोडायची, पाण्यामध्ये वडी सोडायची आणि मग हा नाही नाही ते काकीच्या काळातला काळच लय वेगळा होता तो.
त्याच आठवणी आम्हाला आहे का अं, पुढच्या पिढीला ह्या आठवणी तुमच्या म्हणजे थोडक्यात सांगण्यापेक्षा मला तेच मत म- माझं मत आहे की आपल्या गावातल्या नव्या पिढीला या सगळ्या ज्या तुमच्या आठवणी आहेत त्या सांगा. म- मला आठवतं तुम्ही श्रावण महिन्यात कसं असायचं?
अहो सगळे आनंदाच असायचा अगदी पद्धतशीर.
श्रावण महिन्यात नाही नाही श्रावण महिन्यात पण आपल्याकडे मोडा पाळला जायचा.
हा अहो त्यावेळेला शेतामध्ये बाई कामाला नसायची आणि पुरुषही नसायचा, आऊत सुद्धा बंद असायचं मोडे दिवशी रविवारला.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आणि जरी चुकून एखादा जरी गेला करून एखादं काम केलं तर ते देवासाठी तेला तेलाचा किलोभर म्हणा पावशेर म्हणा ते तेल आणून देत होती.
आणखी काय काय करायचं? हम्म. हम्म. नाही नाही सकाळपासून समजा रविवार आहे श्रावण महिन्यात, तर सकाळपासून काही काम नाही, मग काय करायचं आपण?
हा काय नाही, बाजारात करायला जायची, हा, मोलमजुरी करायची आणि बाजारात जाऊन त्याचं बाजारात जाऊन हप्त्याभर पण पण मिटली.
बाजारात करायचं. हम्म. म्हणजे देवाला देवाची पालखी वगैरे निघायची, पालखी निघायची.
हा हा
आणखी देवाला पाणी घालायला यायची काही लोक.
हा लोक यायची.
हा, नदीवरून पाणी आणायचं वगैरे असं बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत.
हा हा आता चैत्री पूर्ण झाल्यानंतर इथं मारुतीच्या मंदिरामध्ये पाच अभिषेक होत होते, आता एकही होत नाही.
हम्म. पाचाभिषेक म्हणजे काय व्हायचं म्हणजे?
म्हणजे आपली जसं आता आपण कसं अभिषेक करतो कुठल्या त्या मंदिरामध्ये, अशी चैत्री पौर्णिमा झाल्यानंतर पाच अभिषेक पहिली तर व्हायची का जुनी लोक करायची दर शनिवारी.
हं. शनिवारी मारुतीला चैत्री पुनव म्हणजे हनुमान जयंती झाल्यानंतर त्याच्यानंतर पाच शनिवारी की मंगळवारी कसं दर शनिवारी अभिषेक असायचा.
हा अभिषेकच असायचा. जयंती झाली का त्याच्यानंतर पाच पाच अभिषेक असायचे. हा दर शनिवारी हा पाच अभिषेक करायचे.
ती प्रथा आता आपल्याकडे बंद.
बंद झाली.
अच्छा.
म्हणजे मला काय म्हणजे जुनं ते सोनं, थोडक्यात सांगायचं जुनं ते सोनं
देवाला वारी यायची त्याच्या संदर्भात काही आहे का आठवण?
ना ते आता हे बघा.
देवाची पूर्वी वारी यायची माहिती आहे ना, त्याचं काय आ- आठवण आहे का तुम्हाला?
हा अहो हरिभाऊ गाडेच्या अंगात यायचं, माधुरीच्या अंग खंडू हरिभाऊ गाडे होळी, त्याच्यानंतर माधुरीच्या अंगात यायचं.
हम्म. हरिभाऊ गाडे म्हणजे खंडू हरिभाऊ गाडे त्यांचे वडील. हम्म, हम्म. माधू लोटे म्हणजे कारभारी माधू लोटे यांचे वडील.
हा ते वारं कडक असायचं,
हा हा. दादाभाऊ लोटे यांच्या वडिलांच्या पण आहेत, श्रीपती लोटे.
ते नाही आठवत आपल्याला.
अच्छा.
नाही, जे आहे तेच, बाकी नाही सांगता यायची मी.
आणखी आणखी कोणती आठवण नंतरची नाही सांगता.
हा.
तुम्ही आज अं, जुन्या आठवणींना उजाळा दिला त्याबद्दल धन्यवाद.
जी माहिती ती दिलीच पाहिजे.
हो.